नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे पन्नास टक्के महागाई भत्ता वाढ व पाच महिने महागाई भत्ता फरक रोखीने अदा करणे संदर्भात आत्ताच्या घडीची मोठी अपडेट समोर येत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन परिपत्रकानुसार राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के वाढीव महागाई भत्ता लागू केल्याने दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यासंदर्भात अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित होण्याची शक्यता मीडिया रिपोर्टनुसार समोर येत आहे. राज्यात दिनांक चार जून दोन हजार चोवीसपर्यंत लोकसभेच्या आचारसंहिता असल्याने सदर महागाई भत्ता वाढ संदर्भात शासन निर्णय रखडला आहे. परंतु आचारसंहिता उठल्यानंतर जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना पन्नास टक्के प्रमाणे महागाई भत्ता वाढ लागू करण्यासंदर्भात अधिकृत शासन निर्णय निर्गमित होईल. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून पेड इन जुलै वेतन देयकासोबत चार टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात येईल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.